क्वॉलिटी काौन्सिल आॅफ इंडियाने नाशिकला पहिली क्वॉलिटी सिटी म्हणून जाहीर केलंय. सर्व सुविधा असलेल्या नाशिकचे हे वैशिष्ट्य टिकून राहावे यासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहे. आम्ही पुढील 4 दशकातील नाशिक कसे असेल याबाबतचा विकास आराखडा तयार करीत असून यामध्ये कोणाला काही सुचवायचे असल्यास त्यांनी नक्कीच अभिप्राय द्यावे, असे आवाहन नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या एनएमआरडीएच्या आयुक्त मनीषा खत्री यांनी केले आहे. त्र्यंबक रोडवरील पीटीसी समोरील ठक्कर इस्टेट येथे आयोजित क्रेडाई नाशिक मेट्रोच्या शेल्टर 2024 प्रदर्शनाच्या उद्घाटनाप्रसंगी त्या बोलत होत्या. या प्रसंगी व्यासपीठावर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, आदिवासी विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड, क्रेडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमोद खैरनार, क्वॉलिटी काौन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष व राष्ट्रीय क्रेडाईचे माजी अध्यक्ष जक्षय शाह, क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील, समन्वयक गौरव ठक्कर, मार्गदर्शक दीपक बागड, उपाध्यक्ष सुनील कोतवाल, माजी अध्यक्ष सुरेश पाटील, अविनाश शिरोडे, उमेश वानखेडे, रवी महाजन आदी उपस्थित होते. पोलीस आयुक्त कर्णिक म्हणाले, नाशिकचा विकास होत असल्याचं प्रतिबिंब शेल्टरमध्ये उमटत असून नाशिकमध्ये घर घ्यावे असा मोह मलाही आता होतोय. शेल्टरमध्ये 15 लाखांपासून घरे असल्याने कामगार वर्गाला घर घेणे शक्य आहे. नाशिक सुरक्षित शहर म्हणूनही ओळखले जातात. सद्यस्थितीत शहरात स्मार्ट सिटीने शहरात 1000 सीसीटीव्ही बसवले असून त्यातील 600 कॅमेरे सुरू आहेत. लीना बनसोड म्हणाल्या, मॉडर्न आणि ट्रेडिशनल यांचा संगम नाशिकमध्ये बघावयास मिळतो. नाशिकपासून 10 किलोमीटर अंतरावर आदिवासी भाग आहे. जिल्ह्यातील 15 पैकी 9 तालुके आदिवासी बहुल आहेत. अशा या वैविध्यपूर्ण नाशिकची ग्रीन नाशिक ही देखील ओळख असून ती जपण्याची गरज आहे. नाशिकचा रंग सिमेंटचा होऊ नये. ग्रीन नाशिक हीच ओळख अबाधित राहावी किंवा ठेवता यावी यासाठी विकासकांनी प्रयत्न करावे, असेही त्या म्हणाल्या आहेत. जक्षय शहा यांनी नाशिक वेगाने विकसित होत असल्याचं सांगितलंय. तसेच या शहराचा अनेकांना मोह होत असल्याचंही त्यांनी सांगितलंय. तर कृणाल पाटील, गौरव ठक्कर व दीपक बागड यांनी प्रदर्शनाचे वैशिष्ट्य सांगितले. अनिल आहेर यांनी स्वागतपर भाषण केले. यावेळी सर्व स्टॉल धारक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.